जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व कार्यक्रम स्थगित माजी आमदार चंद्रकांत रघुवंशींची माहिती माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग यांच्या दुवखद निधनाने शासनाने राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे त्यामुळे नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीकडून आयोजित विविध विकास कामांच्या भूमिपूजन व पणन राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल त्याच्याप्रमाणे नवनियुक्त आमदारांच्या सत्कारचा कार्यक्रम तूर्त रद्द करण्यात आल्याची माहिती माजी आमदार तथा शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली आहे नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन त्याच्याप्रमाणे नवनियुक्त आमदारांच्या जाहीर सत्कार सोहळ्याचे आयोजन रविवार डिसेंबर एकोणतीस रोजी लोकनेते बटेसिंग या सभागृहात आयोजित करण्यात आलेला होता परंतु माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग यांचे दोहखद निधन झाल्याने शासनाच्या वतीने सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा पाळण्यात येत आहे त्यामुळे नियोजित सर्वच कार्यक्रम तूर्त रद्द करण्यात आले आहेत बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल त्याचप्रमाणे नवनियोग कामदारांच्या सत्कारचा कार्यक्रम तूर्त रद्द करण्यात आला आहे कार्यक्रमाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल असे माजी आमदार तथा शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार मी चंदू भैया या देशाचे आर्थिक आधारस्तंभ देशाचे लोकप्रिय माजी प्रधानमंत्री स्वर्गीय मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झालं आहे आणि केंद्र सरकार व राज्य सरकारने सात दिवसाचा दुखवटा जाहीर केलेला असल्याने उद्या नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन व संजय टाउन हॉलमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील आमदार राजेश, राजेश दादा पाडवी, आमच्या दादा पाडवी शिरीष दादा नाईक व मंत्री जयकुमार भाऊ रावल यांचा सत्कार चा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता पण ते सर्व कार्यक्रम या दुखवटा सप्ताहामुळे रद्द करण्यात येत आहेत पुढची तारीख नंतर कळवण्यात येईल ज्यांनी या देशाला एक आर्थिक घडी बसवून दिली जागतिक मंदीमध्ये आर्थिक सामर्थ्य भारताला मिळवून दिलं ज्यांनी न बोलता न गाजाबाजा करता गेली दहा वर्ष पंतप्रधान म्हणून या देशाचा सर्वांगीण विकास केला त्या माणसाला त्या माणसाच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं सर्वांचं काम आहे आणि म्हणूनच उद्याचा होणारा सर्व कार्यक्रम उद्याचे होणारे सर्व कार्यक्रम आम्ही रद्द करत आहोत नंतर होणाऱ्या कार्यक्रमाची तारीख कळवण्यात येईल जनतेने त्याच्यात सहभागी व्हावं असं पुनश्च आवाहन करतो आणि उद्या सर्व कार्यक्रम रद्द आहेत याची जनतेने नोंद घ्यावी धन्यवाद